हा व्हिडिओ खरोखरच सर्व पालकांनी बघायलाच हवा. पूर्वी घरात खोडसाळपणा करणाऱ्या मुलांना आई-वडील मारहाण करताना दिसत होते. मात्र अनेक पालक आपल्या मुलांच्या मोठ्या चुकाही सहज माफ करतात. हा व्हिडिओ नक्की काय तो पुढे बघा. चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये एक लहान मूल हातात लोखंडी तवा घेऊन TV स्क्रीनवर मारताना दिसत आहे. त्यामुळे TVचा काही भाग तुटतो आणि स्क्रीन खराब होते. हे पाहून हजारो रुपये किमतीचा TV खराब झाल्याचा अंदाज बांधता येतो. आता यावरती लोक का चिडलेले आहेत बघा. खरं तर हा पैशांचा प्रश्न नाही. मुलांना तुम्ही चांगले संस्कार दिले पाहिजेत. मुलाला न मारता तुम्ही त्याचा व्हिडिओ का बनवत आहात असा प्रश्न अनेकांनी उपस्थित केलेला आहे. मुलांच्या भविष्यासाठी आणि त्यांना चांगले संस्कार लागण्यासाठी मुलांना हे मारलंच पाहिजे, अशा असंख्य कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. जर तुम्ही या गोष्टीला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुमच्या मनात काही वेगळे थॉट असतील तेही कमेंट करून सांगा. मुलांना मारलं पाहिजे की नाही ते सुद्धा सांगा.